नमस्कार, trti, barti, mahajyoti आणि सारथी प्रशिक्षण संस्थेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांकरता विविध स्पर्धा परीक्षा असतील, त्यानंतर मोफत योजना असतील, त्याचबरोबर विद्यावेतन असेल, अशा अनेक योजना राबवल्या जातात. तर यामध्ये आता एकदाच सगळ्यांकरता एक स्क्रीनिंग टेस्ट घेण्यात येणार आहे, CET test घेण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, सध्या तुम्हाला प्रत्येक पोर्टलमार्फत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी टॅब वेगवेगळे आहे. trti अंतर्गत अर्ज करायचा असेल तर येथे करू शकता. त्यानंतर barti अंतर्गत वेगळा टॅब आहे, महाज्योती अंतर्गत वेगळा टॅब आहे आणि सारथी अंतर्गत देखील वेगळा टॅब आहे. तर सध्या कोणकोणतं प्रशिक्षण सुरू झालं आहे या संदर्भात आपण अधिकृत माहिती घेऊया. तर यामध्ये पाहू शकता की trti, barti, सारथी आणि महाज्योती संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांना लोकसेवा आयोगामार्फत UPSC घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दिल्ली अनिवासी असेल तर याकरता देखील ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. यामध्ये पाहू शकता की सैन्य आणि पोलीस पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी यामध्ये यांचा समावेश आहे. त्यानंतर पाहू शकता की bank, IBPS, railway, LIC, NABARD, SBI, RBI, RB इत्यादी तत्सम विभागातील पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम देखील सुरू झाला आहे. याचबरोबर की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या न्यायिक सेवा म्हणजेच विधी पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी याकरता देखील नोंदणी सुरू झाली आहे. आणि याचबरोबर की महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी याकरता देखील अर्ज सुरू आहेत. की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य सेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता, तर अशा एकूण 6 योजनांकरता ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. तर trti अंतर्गत ज्यांना अर्ज करायचा आहे ते trti अंतर्गत करतील. त्यानंतर SC STतील जर कॅन्डिडेट असतील तर ते येथे barti अंतर्गत करतील. त्यानंतर OBC, त्यानंतर VJ, त्यानंतर SBC अंतर्गत कॅन्डिडेट असतील तर ते महाज्योती अंतर्गत करतील. त्यानंतर सारथी अंतर्गत ज्यांना अर्ज करायचा आहे असे कॅन्डिडेट सारथी अंतर्गत अर्ज करतील. तर यामध्ये सदरच्या CET परीक्षेकरता ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी ही महत्त्वाची PDF पाहून घ्यायची आहे. तर यामध्ये तुमचा ईमेल ID चालू पाहिजे, मोबाईल क्रमांक पाहिजे आणि पासपोर्ट साईज फोटो व सही तुम्हाला इथे स्कॅन करून घ्यायची आहे. तर यामध्ये पासपोर्ट साईज फोटो 50 ते 100 KB मध्ये आणि सही 20 ते 50 KB पर्यंत असली पाहिजे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. तर यामध्ये 10वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोन्ही अपलोड करावे लागणार आहेत. 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट, ग्रॅज्युएशन गुणपत्रिका, त्यानंतर प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट, यामध्ये आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित तुम्हाला अपलोड करावे लागेल. जात सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र आणि पाहू शकता की लागू असल्यासच काहीच कॅटेगरी जे रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात यांना लागू राहणार आहे. त्यानंतर दिव्यांग जर कॅन्डिडेट असतील तर त्या संदर्भात प्रमाणपत्र, अनाथ असेल तर अनाथ प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला व प्रमाणपत्र लागणार आहे. अशा प्रकारे सदरच्या फॉर्ममध्ये ही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यामुळे संपूर्ण PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट तयार करूनच अर्ज करायचा आहे. तर अर्ज कसा करायचा तर या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना, ज्या 6 योजना सुरू झाल्या आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.